नमस्कार मित्रो हो मित्रो हो पीएम किसान योजनेचे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोळाव्या हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहे. तर मित्रो हो, राज्यातील महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे कुणाला सहा हजार, कुणाला आठ हजार तर कुणाला दहा हजार रुपये मिळालेले आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे सहा हजार, आठ हजार, दहा हजार मिळालेले आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून चला माहिती थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये मिळालेले आहेत. मित्रो, पीएम किसान योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी आपल्याला काही अटी देण्यात आलेले होते. त्यामध्ये आपली ई केवायसी पूर्ण झालेली असली पाहिजे, त्याचबरोबर आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असलं पाहिजे आणि आपलं लँड सीडिंग डाटा अपडेट असलं पाहिजे, म्हणजेच यस असलं पाहिजे, आपली भौतिक तपासणी पूर्ण असली पाहिजे. या तीन अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांनाच पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा वितरित केला जाणार होता. त्याचबरोबर मागील पेंडिंग हप्ते देखील त्यांना वितरित केले जाणार होते. तर याच शेतकऱ्यांना म्हणजे मित्र हो, ज्या शेतकऱ्यांचे पेंडिंग हप्ते बाकी राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे बाकी जे पेंडिंग हप्ते त्यांचे होते ते त्यांना मिळालेले आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना मागील दोन हप्ते पेंडिंग राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना मागील दोन हप्त्याचे चार हजार रुपये व सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये मिळालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना मागील तीन हप्ते पेंडिंग राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना मागील तीन हप्त्याचे सहा हजार रुपये व सोळाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे आठ हजार रुपये मिळालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना मागील चार हप्ते असतील, पाच असतील, सहा असतील, आठ असतील अशा लाभार्थ्यांना सध्या फक्त पाच हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहेत. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये एकूण पीएम किसान योजनेचे दहा हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर मित्रो, अशा पद्धतीने ज्या लाभार्थ्यांची ई केवायसी बाकी राहिलेली होती त्या लाभार्थ्यांनी ई केवायसी पूर्ण केलेली आहे. ज्या लाभार्थ्यांचं बँक खात्याला आधार कार्ड लिंक झालेलं आहे, एनपीसीआय ला लिंक झालेला आहे आणि ज्यांनी आपली भौतिक तपासणी पूर्ण केलेली आहे, लँड सीडिंग येस झालेला आहे, अशा लाभार्थ्यांचे जे काही पेंडिंग हप्ते होते ते देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर मित्रो, आपल्या खात्यामध्ये आपले पेंडिंग हप्ते जमा झालेले आहेत का नाही एकदा नक्की चेक करा. आपल्या खात्यामध्ये पेंडिंग हप्ते जमा झालेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि जर पेंडिंग हप्ते आपल्याला मिळालेले नसतील तर त्याचं कारण देखील जाणून घ्या किंवा आपल्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये किंवा आपल्या डीबीटी पेमेंट स्टेटसमध्ये चेक करा आपल्याला पेंडिंग हप्ते मिळालेले आहेत का, मिळणार आहेत का. आणि आपल्याला जर समजत नसेल तर त्या बेनिफिशरी स्टेटसची किंवा डीबीटी पेमेंट स्टेटसची स्क्रीनशॉट काढून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती मला पाठवू शकता. म्हणजे त्या संदर्भात आपल्या काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर आपण त्या संदर्भात तुम्हाला उत्तर देऊ शकतो. त्यामुळे मित्रो, आपल्या जे काही समस्या असतील, आपले जे काही प्रश्न असतील ते आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती मला विचारू शकता. मित्रो, अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना पेंडिंग हप्ते राहिलेले आहेत त्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे पेंडिंग हप्ते म्हणजे सहा हजार असतील, आठ हजार असतील, कुणाला दहा हजार रुपये अशा पद्धतीने मिळालेले आहेत. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.